सर्वांचे या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत आणि सर्वांचे आभार उद्या नऊ जुलै रोजी स्मृतिशेष तात्या माझे वडील रत्नाकर मखरे यांचा चौऱ्याहत्तरवा जन्मदिन आहे आणि म्हणजे वामृत महोत्सवी वर्षाला सुरुवात होत आहे आता जर आज हयात असते तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी आणि त्यांच्या मित्रपरिवाराने सहकाऱ्यांनी संस्थेनं मोठा कार्यक्रम आयोजित केला असता दरवर्षी ते दर हयात असताना नऊ जुलैला मोठे कार्यक्रम असायचे माग काही दोन तीन वर्ष कोरोनाच्या काळामध्ये गेली किंवा दरवर्षी आपण कार्यक्रम घेतोय परंतु नऊ जुलैला नेहमी पाऊसच असतो या यावर्षी त्यांच्या जन्मदिनानिमित्त सकाळी नऊ ते दहा वजेचा वंदनेचा कार्यक्रम होईल त्यानंतर अकरा ते दोन तीन वाजेपर्यंत आरोग्य शिबिर होईल ज्यामध्ये ज्याचं उद्घाटन प्रसिद्ध डॉक्टर आपल्या दोन तीन जिल्ह्यामधले डॉक्टर नामदार सर अकलोतचे त्या कार्यक्रमाचं उद्घाटन करणार आहेत इंदापूर शहरातील किंवा परिसरातील अनेक नामांकित डॉक्टर त्या आरोग्य शिबिराला उपस्थित राहणार आहेत अनेक तपासण्या आजाराच्या केल्या जातील त्याच्यामध्ये आणि त्याचबरोबर महात्मा फुले जन आरोग्य योजनेमधले हृदयाचे आजार असतील किडनी स्टोन असेल किंवा एरण सोडमूत खड्याचे आजार असतील किंवा फ्रॅक्चर असेल असे ऑपरेशन जे फुले जन आरोग्य केंद्रात केले जातात योजने केले जातात याचे हॉस्पिटल आय केअर जिथं हे म्हणजे ऑपरेशन केले जातात किंवा तिथं त्या आजाराबाबत माहिती मिळेल आणि पुढचं काय असेल औषधोपचार ऑपरेशन त्या संदर्भामध्ये पुढची कारवाई केली जाऊ शकते या संदर्भात मार्गदर्शन होईल त्याचबरोबर इसराई कार्यक्रम आहे परवा दहा तारखेला तो म्हणजे इंदापूर शहरातील गरजू अपरित्यक्त विधवा मोलमजुरी करणाऱ्या महिलांना साधारणतः एक हजार पेक्षा जास्त महिलांना चांगल्या प्रतीच्या साड्या वाटप करण्याचा कार्यक्रम आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व संस्थेच्या वतीनं आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाचं उद्घाटक का माजी संसदीय मंत्री माननीय हर्षवर्धनजी पाटील या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे जिल्हा अध्यक्ष पक्षाचे आमच्या जगन्नाथ बापू शेवाळे माझे आमदार त्याचबरोबर राज्य प्रवक्ते विकास बापू लवांडे आणि सर्व तालुक्याचे पदाधिकारी सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थित तो कार्यक्रम का नगर इथे होईल आता काही निवडणूक वगैरे काही नाही आणि ज्या काही निवडणुका नगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद पंचायत समिती राहणार आहेत त्याला चार पाच सहा महिने टाइम आहे त्याच्यामुळं या कार्यक्रमाकडे कोणीही राजकीय हेतूने बघू नये हा कार्यक्रम पक्षाच्या वतीनं ठेवण्याचा हा उद्देश आहे की संस्था जी आहे या संस्थेचा जो आधार आहे संपूर्ण तो फुले शिव आंबेडकरांचा जो संघर्ष आहे तो आणि पवार साहेबांचा खंबीर पाठिंबा किंवा किंबहुना आधी संस्था सुरू आहे ती पवार साहेबांच्या मुळे सुरू आहे त्याच्यामुळं आम्ही फुलेश आंबेडकरांच्या उपकाराची किंवा पवार साहेबांच्या भक्कम मदतीच्या आधाराची उतराई आम्ही करू शकत नाही त्यामुळं आम्ही कार्यक्रम पक्षाच्या बॅनर खाली ठेवलेला आहे याच्यामध्ये निवडणुकीचा राजकारणाचा कुठलाही संबंध नाही पण आता जरी आम्ही काही छोट्या मोठ्या मदतीचं काम केलं तर त्याचा काय उपयोग निवडणुकीत होत नाही का चार पाच महिने आणि त्यासाठी आम्हाला काही करायचंही नाही आमच्या आईची एक भूमिका होती तात्या असते तर मोठा कार्यक्रम झाला असता आणि या वेळेस आपण काहीतरी लोकांना मदत केली पाहिजे लॉकडाऊन मध्ये तात्याने आकाने आणि आमच्या कुटुंबाने जेवढं धान्य आमच्या शेतीमध्ये पिकलं होतं चाळीस पन्नास पोटी ते सगळं आम्ही लॉकडाऊनमध्ये लोकांना दिलं होतं एक त्यांची एक भावना होती आकाची म्हणजे आई आईची की आपण ह्या काय मदत केली पाहिजे मग आमच्या एका मित्राने सुचवल्यावरती ते आमच्या आईला ती कल्पना आवडली आणि तिच्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही घेत आहोत तर या कार्यक्रमाला म्हणजे तिन्ही कार्यक्रमाला म्हणजे उद्या सकाळचा जो अ पूजेचा कार्यक्रम असेल किंवा नंतर आरोग्य शिबिर असेल किंवा नंतर साडे वाटपाचा कार्यक्रम असेल या सर्व कार्यक्रमांना इंदापूर शेरो तालुक्यातील किंवा हे जे मुलाखत यांच्यापर्यंत जाते त्या सर्वांना ट्रस्टच्या वतीनं मख कुटुंबीयाच्या वतीनं पक्षाच्या युवतीनं सर्वांना आमंत्रण आहे आपण ह्या तिन्ही कार्यक्रमाला किंवा तिन्हीपैकी कुठल्याही काही कार्यक्रमाला उपस्थित राहाल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो ह्या पत्रकार माध्यमातून जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता साहेब आपण एका विषय पक्षाच्या प्रवक्त्या गुजराती लोकांना मराठी भाषेच्या विरोधात आंदोलन मोर्चा काढला प्रशासनानं कुठे अडकते आणलेले नाही परंतु आज मराठी लोकांना जो मोर्चा काढला त्याला प्रशासनानं लोकांना बऱ्याच लोकांना याच्याकडे आपण कसं पाहू शकतो सत्याला गेल्या काही वर्षापासून खास करून अकरा वर्षापासून दहा अकरा वर्षापासून वर्षापासून अं देश आणि महाराष्ट्रामध्ये दे लोकशाहीचे हत्या रोज होते लोकशाहीचा रोज खून मर्डर होतोय संविधानानं आर्टिकल न किंवा कलम एकोणीस न तुमच्या भाषेमध्ये समजणाऱ्या भाषेत कलम न नागरिकांना मोर्चा करण्याचा अधिकार दिलेला आहे जसं हिंदी भाषिकांना अधिकार आहे तसा मराठी भाषिकांना अधिकार आहे त्यांचं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे सभा घेण्याचा अधिकार आहे आंदोलन करण्याचा अधिकार आहे परंतु वेळोवेळी भाजप सरकारनं किंवा माहिती सरकारनं एन डी ए सरकारनं अनेक लोकांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं धमक्या देऊन पक्षामध्ये घेतलं अनेक लोकांना जेलमध्ये टाकलं त्याच्यामध्ये दोन मोठी उदाहरणे आहेत संजय राऊत असतील शिवसेनेचे किंवा अनिल देशमुख गृहमंत्री यांना जेलमध्ये टाकलं किंवा वाल्मिक कराडच्या आपल्या संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये लोकांनी उठाव केल्यावरती कारवाई झाली जर उठाव केला नसता आंदोलन झाले नसती तर कदाचित त्या वाल्मिक करारला किंवा त्या आरोपींना असंच मोकळ्यात सोडून दिलं असतं मुंडे कार्यकर्त्या म्हणून किंवा भाजपचा आहे म्हणून भाजपच्या संबंधित आघाडीचा कार्यकर्ता म्हणून नाही रोज आता काल परवा या पुण्यामध्ये घटना घडली कोणतरी येतो बलात्कार करतोय निघून जातोय म्हणजे हे जे काय चालू आहे ह्या दहा अकरा वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहेत महाराष्ट्र किंवा देश हा सध्याला आणीबाणी अघोषित नवीन कायदा येतोय जनसुरक्षा कायदा ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही दुधाच्या प्रश्नावर कुणी आंदोलन करू शकत नाही वीज नसेल तर कोणी आंदोलन करू शकत नाही विद्यार्थ्यांच्या फीवर कोणी आंदोलन करू शकत नाही शिक्षकांच्या प्रश्नावर आंदोलन करून करू शकत नाही कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर कोणी आंदोलन करू शकत नाही केलं तर त्याला अर्बन नक्षल आहेत म्हणून घोषित करून त्याला जेलमध्ये टाकणार आणि कोर्टही त्याला जामीन देऊ शकत नाही कारण काय आहे तर तुम्ही जे सांगताय मराठीचा एक मुद्दा अनेक मुद्दे आहेत की प्रत्येक प्रश्न गंभीर आहे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आणि याला केवळ आणि केवळ एक आयडियलॉजी आहे की विचारधारा आहे एक विशिष्ट वर्गाची आहे की आम्ही सर्वश्रेष्ठ आहे आणि आम्ही सांगेल तेच झालं पाहिजे आम्ही सांगेल तीच पूर्व दिशा असली पाहिजे बाकी सगळे मराठा कुंभी असेल माळे धनगर असेल सर महाराग तर सोडणंच देत त्यांची तर काय ओळखच नाही बोलायची सगळ्यांनी आमचे गुलाम असलं पाहिजे आम्ही सांगल तसं सा वागलं पाहिजे कोणी असलं ते आमच्याच पक्षात असलं पाहिजे इथे विरोधी पक्ष नसला पाहिजे अशी एक भूमिका एका विशिष्ट वर्गाची आहे आणि लोकशाहीमध्ये ह्या भूमिका त्यांनी घेतलेल्या आहेत आणि ह्या फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये ह्या गंभीर गोष्टी आहेत गेली आठ ते दहा दिवस झाले इंदापूर तालुक्यामध्ये चर्चा चालू आहे की हा पाटील हे भाजपमध्ये जाणार आहेत तुम्ही महाराष्ट्राचे प्रवक्ते आहात तुमचं काय नाही असं काय होणार नाही कारण पवारसाहेबांचं हर्षव पाटलांचं भाऊंच वसुप्रधा यांचं पाटलांचं सगळ्यांचं बॉन्डिंग चांगलं आहे सध्याला त्यांच्या मीटिंग सुरू आहेत महाराष्ट्राचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमच्या पक्षाचे हर्षण पाटील साहेब मोठे नेते आहेत त्याच्यामुळे रोज अफवा येतात कुणाच्या बी काही बी आणि त्या अफवाच असतात त्यामुळं ह्याच्यावर काय चर्चा चर्चा करायची गरज नाही गेल्या काही दिवसांमध्ये सोमनाथ सूर्यवंशी त्यांचा मृत्यू झाला आणि त्याला आता त्या गोष्टीला न्याय मिळाले आहे काही दिवसापूर्वी न्यायालयाने त्या संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेले आहेत तसेच तुमच्यावर सुद्धा प्रशासनाने तुमचा आरोप आहे की तुमच्यावर सुद्धा प्रशासनानं काय प्रकारे न्यायालयानं आदेश दिला होता की मला आ, मेडिकल ट्रीटमेंट दिली पाहिजे समजा मी आजारी आहे नाही हा मुद्दा कोण आहे रेकॉर्ड सगळं मेडिकल सगळं सांगतं की मला ट्रीटमेंटची गरज आहे मी आजारी डॉक्टरनेच मला घोषित केले ज्या डॉक्टरांनी मला फिटनेस दिलं त्याच डॉक्टरांनी मी आजारी आहे मला मेडिकल ट्रीटमेंट कुठलं पाहिजे सिट्रिजन पाहिजे अँटीबायोटिक्स पाहिजे पॅरेस्टेमॉल पाहिजे खो कप सिरप पाहिजे त्यांनी ते लिहून दिलं आणि त्याच मूर्ख डॉक्टरने Uh, मला फिटनेस सांगितलं आणि मान्य न्यायालयाने सांगितलं की मेडिकल ट्रीटमेंट झाली पाहिजे तरी मला मेडिकल ट्रीटमेंट झाली नाही न्यायालयात ह्याचं त्या डॉक्टरला आणि त्या पोलिसांना उत्तर द्यावं लागेल याचिका मी दाखल केलेली आहे त्याला बरे दिवस झाले फक्त मधली सुट्टी होती नंतर आमच्या हायकोर्टातल्या वकिलांच्या त्या व्यक्तिगत अडचणी आल्या त्याच्यामुळं ते, ते पेंडिंग आहे मला खात्री आहे की न्यायालयामध्ये जे दोषी लोक आहेत जे बेकायदेशीर काम करणारे लोक आहेत अधिकारी असतील कुठल्या मेडिकल क्षेत्रामधला असेल किंवा पोलीस प्रशासनामध्ये त्याला आ... <laughs> शासन <शार्षन> होईल काही <laughs> <laughs> दिवसात स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणूक आहेत याच्यामध्ये आज सध्याला महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये म्हणजे जागतिक जो, जो पक्ष आहे ना बी बीजेपी त्याला सुद्धा त्याची बी अवकात नाही की देशावरती पूर्ण बहुमतामध्ये दे राज्य करायचं त्यांना दोनशे चाळीस जागा जा आहेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा एकत्र पक्षहून निवडणूक लढवल्या जातात आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जेडके पंचायत समिती सुद्धा आणि नगरपालिकेला की तसंच होईल पक्ष आहेत शिवसेना आहे काँग्रेसचे लोक आहेत किंवा इथं आमची ताकद ज्या आहे आम्ही एक लाख हो ला प्लस मते घेतलेली आहेत इंदापूर तालुक्यामध्ये त्याच्यामुळं हो आम्ही निवडणूक लढणारच आहोत पण जे मित्र पक्ष आहेत किंवा काय आघाडी होऊ शकते तर त्या प्रकारे निवडणूक लढवले जातील काल भाजपची पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषद सिंग पाटलांनी एक प्रश्न मांडला होता की शंकरराव पाटील कारखान्याचा जीवन बिड कामगारांचे पैसे वाहन वाहतूक काय माहितीये भाजपनं एक ठरवलं सहकार क्षेत्र उद्ध्वस्त करायचं त्यांनी काय ते आणले काय गोष्टी आता ह्या खूप म्हणजे मोठ्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला काय वाटतं की ते कारखानदाराच्या संदर्भात किंवा का संचालक असतील किंवा चेअरमन असतील किंवा तोच मुद्दा नाही महाराष्ट्रामध्ये काही कर, कारखानदार कर, चेअरमान किंवा संचालकांनी चुक केले आहेत इथेनॉल इथेनॉलची निर्मिती करायची नाही तुझ्या बापाचं काय जाते ते करू दे ना शेतकऱ्यांना दोन पैसे फायदा कारखानदाराला दोन पैसे फायदा बंदी साखर आयात करायची ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये साखर उत्पादन चांगलं झालंय शेतकऱ्यांना चांगला भाव मिळू शकतो त्यावेळेस साखर आयात करायची पाकिस्तानवरून वाटील विरू आयात केली त्यांच्या काळामध्ये भारतामध्ये चांगलं उत्पादन असताना अशा घटना घडत जातात केंद्राची धोरणं काय असतात किंवा काही अ संचालकाचं काही चुकीच्या गोष्टी असतात त्याच्यामुळं कारखाने अडचणी येतात परंतु ह्याच्यामध्ये सगळ्यात जादा महत्वाची भूमिका असते सरकारची ज्यांनी संकट काळामध्ये आधार दिला पाहिजे हात दिला पाहिजे मदतीचा विरोधक विरोधकांचा संस्था संपवणं विरोधकांना मदत न करणे किंवा विरोधकांना ब्लॅकमेल करणं ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या पुरेच्या काळात मी काय काँग्रेसचा समर्थक नव्हतो परंतु अशा होत नसायच्या पवारसाहेब तर विरोधकांच्या कारखाना असेल कुणालाही असेल पवारसाहेब मदत करायची आणि आजही पवारसाहेब कुठलाही विरोधक गेला तर त्याला मदत करतात किंवा विरोधी पक्षीची संस्था आहे म्हणून त्याला अडचणी राहण्याचं असं केलं जात नसायचं पूर्वी आता तसं केलं जात होऊन सात आठ पाच सात महिने मी काय सांगतोय की जर इथेनॉलची परवानगी दिली असती किंवा काय न्याय जर समस्या सोडवल्या असतात किंवा त्यांनी जर केलं असतं काय आता जे तुम्ही सांगताय ज्यांनी विषय काढलाय कोणी कोण कोणी नाव घेतलं तुम्ही मी काय त्यांचं हा त्यांनी कुठल्या संस्था चालला तो काय अनुभव आहे त्यांना संस्था ज्यांनी त्या संस्था होत्या काय त्यांचा अनुभव आहे किंवा जीव पक्षातले लोक आहेत कुठल्या संस्था चालवतात हे लोक आता बोलायचं म्हटल्यावरती बऱ्याच गोष्टी योग्य वेळी बोलता येतील की कुठल्या संस्थेमध्ये काय चालतंय किंवा कुठल्या संस्थेचं काय चालू आहे हे सगळ्या गोष्टी सगळ्याला माहिती सत्तेतले तालुक्यातले आमदार आमदार सुद्धा ह्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर दुर्लक्ष करतात असं तुम्हाला वाटतंय का आता ती प्रश्न तुम्ही आमदारला विचारा घे कारखान्याचा कारखान्याचा प्रश्न जो आहे तो शेतकऱ्याच्या संदर्भातला आहे शेतकऱ्याची आता सध्या कुठलाच पक्ष शेतकऱ्याची बाजू उचलत नाही आता सध्या हे आम्ही उचलणार मी तुम्हाला एक सांगतो की हा जो तुम्ही मुद्दा मानला आहे ना मी ह्या संदर्भात निश्चितपणे चर्चा करेन गंभीर प्रश्न आहे हे उचलले पाहिजेत पक्ष सोडून पक्षविरहित काम केलं पाहिजे ह्याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत पक्षीविरित काम करण्यासारखे लोकांच्या मध्ये जाऊन तर हा बी मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये पक्षीय राजकारण वगैरे नाही आलं पाहिजे सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नावरती माझ्या सारखा कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतलाच पाहिजे म्हणजे मला राहणार मी घरी बसताना मुद्द्यांवरती इंदापूर शहरामध्ये जगदगुरु महाराजांची पालखी अगोदर व्हॉट्सअपवरती किंवा सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर होतो तुमच्या नावाने मेरी शिकार आहे आयात नोट बंद संदर्भात ते त्याला कळलं असेल ना त्याला ज्या ज्या ना त्याच्यासाठी मी पोस्ट टाकले त्याला कळलं असेल ना त्याला सुट्टी नाही त्याला त्याने जो हरमखोरपणा केला नीचपणा केला त्याला सुट्टी नाही त्याला कायद्यानं माफी नाही आणि माझ्याकडनं माफी नाही भले माझी जीव गाजले चालू पण त्याला सुट्टी नाही आणि त्याने कुठं राहू द्या समजा दहा तारखे या त्याची बदली व्हायची असं मला समजलं कुठं राहू द्या त्याला सुट्टी नाही उलट माझी इच्छा आहे अपेक्षा आहे की सरकारनं त्यांची बदली करून नये न्यायालयाच्या माध्यमातूनच काय व्हायचे ते झालं पाहिजे सॉरी म्हणून दिवस नाही का हा हा त्यानंतर जेव्हा नव्या परत भरणे मावणं अभ्यास आहे पण आता सध्या जी काम होत आली परत निकृष्टता जे सुरू आहे म्हणजे पुन्हा मग एकदा सुरू आहे की काय पण असा असून देखील तुमच्यासारखे जे विरोधातले पक्ष आहेत किंवा विरोधी आहेत ते मात्र पुन्हा शांतच <laughs> <laughs> आहे असं हा एक काही महिन्याची काही निवडणुकीनंतर विधानसभेनंतर आम्हाला वाईट वाटणं साहजिक काय आता सहा सात महिने झाले आहेत लोकांनी नवीन सरकारचं बघितलेलं आहे सध्याला आलं सरकार त्यांचं आता आम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या मुद्द्यावरती आम्ही काम करू नवीन सरकार आल्यावरती त्यांना काहीतरी संधी दिली पाहिजे ना काही दिवस दुसऱ्या गोष्ट अशा व्यक्तिगत काही गोष्टी असतात अडचणी असतात वेळ जातो त्याच्यामध्ये आणि काही घडामोडी तुम्हाला माहिती आहेत की तुम्ही काय कळ का मला टाळ पत्रकारांनी त्या जानेवारीच्या माझ्या जानेवारीला अटक झाली ती का मध्ये झाली तुम्हाला जानेवारीतच हस हा तर आधारे होतो काही दिवस मी बरेच दिवस त्याच्यामध्ये संस्थेची काही काम होती त्याच्यामुळं पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की सरकारला दिली पाहिजे काम करायला काही दिवस सात आठ दहा महिने झाले आता सरकार सात डिसेंबर आणि आठ दहा महिने आठ नऊ महिने झाले सरकार काम करता येते तर निकृष्ट काम जे आहेत ते तुम्ही आम्हाला सांगा मा आमच्या कार्यकर्त्यांच्या किंवा जर तुम्हाला असं वाटलं की कार्यकर्ता ह्याला सांगून सा उपयोग नाही मला सांगा आम्ही त्या कोणी असू द्या ते स्मारका किंवा कुठलाही असू द्या त्यांनी निकृष्ट काम केलंय आणि आम्ही ग बसू असं होणार नाही आम्ही निश्चितपणे त्याच्यावरती आंदोलन करू कोणीही असू द्या मी म्हणजे आणखी नव्हते कुठल्या पक्षाचा असू द्या उद्या माझ्या पक्षाचा कार्यकर्ता असला आणि त्याने चुकीचं काम केलं त्याला काय मिळालं आणि चुकीचं काम केलं ले निकृष्ट काम केलं तर त्याला सुद्धा आम्ही सोडणार नाही ना। त्यामुळे मी कामं घेत नाही मला म्हणतात की कामं घे काम घे मला कशाला वेळ कारण काळ हात करायला माझा हे स्वच्छ माझ पृथ्वी राहू होती गेल्या अनेक दिवसांपासून इंदापुर शहरांमध्ये आणि अधिकारी वर त्याच्यावरती कुठली ठोस कारवाई करताना दिसत नाही आता चालू आहे तो मध्ये गाजा काही चालू आहे यंदावर कुठल्या गल्ल्या बरोबर राज्या ओढत नाही चला दिसत नाही का हराम खानला अरे बरबाद केलं किती तरुण पोर धारणे मारायला लागले एका एका घरातले तीन तीन पोर दारता आहे सिस्टम आहे सगळी सगळी सिस्टम असते तीन तीन चार चार एका घरातले मारायला लागले दरो राजा असा कुठल्या गल्लीत नाही असा एक पोरगा नाही राजामध्ये ओढत नाही असं राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा